लय का म्हणून भांडायला सुरू केलंस तर मग?
मी त्याला भांडीत नाही. कमाल आहे तुझीच, मला तुझा राग येतो. त्याला हानती म्हणून खुर्चीवर एक एक चिखला जाऊन पाडा आणला, म्हणलं लिकरू येईन खाईन. त्याने खुर्ची पालती केली, पाटी अशी सरळ पडली, दोन चार इकडं पडली, ते दोन चार कडूस तर त्याची गडबड अशी पालती पाटी घालायची.
ते सगळा घर काढू काढू फेकीत आहे. तुला काय म्हणलं की तू म्हणती त्याला मारीतीन, तू अशी करतीन तशी करती, कळायला का त्याला हिसका?
म्हणजे ते गडबडीने त्याला घेऊन काहीतरी पालत करायचं असं त्याला कळा नाहीच कसं काय कायच असन त्याला काय कळना.
मग घर ते घरात एक वस्तू नीट ठेवीत नाही.
वागा वागा तू ऐक ऐक, खुर्चीवर पाटी ठेवलेली होती, तो खुर्ची खाली पाडली, पाटी खाली पडली, सांडले नाही. पुन्हा तू पालती पाटी कशामुळे करायला लागला होता? ते तोंडाला खायला लागत ना, मी किती लांबून चिखलाचे आणले ते, तू तसा का म्हणून येड्यावणी करीत असतो? क- काय करीत होते तुला? असे चावत होते का
का करतो रे तू येड्यावानी? तू नीट सांग.
ही पालती ना. अरे वागा, त्याच्यावर पाटी ठेवलेली होती, ती पाटी अशी पाडली, पडले नाही, दोन तीन सांडले. तुझी गडबड पालती करायची.
त्याने सकाळी बी दोन तीन बिस्किटच्या पुढे फेकले तर सगळ्या घरात भुका करू करू फेकले.
कुठं ठेवलेली होती प- खुर्चीवर ठेवलेली होती का नाही? तो कशामुळे खाली पाडली? आता डबल ठेवायची होय. आणि उचल आणि ठेव आणि ठेव ठेव बरं आणि ठेव उचल.
उचलून दाखव ना, उचलती का तू? बॉडी नाही का बनवायची तुला?
जाऊ दे बाजूला.
बॉडी बिल्डर नाही का बनायचं?
तू तसा येड्यावानी कामून करतो, करी जाऊ नको ना बाबा.
कशी
दम उचल बरं पाटी आणि दाजीला सांग पाटी उचलायची अयो उचल उचल ती गय अंधर उचलू लाग मला माझा वाघ गय माझा वाघ सुधरण गय येईन पण दमानी कळण आडमुठोय गय कुठं हाणू रुमन माझ्या बाबाला सगळे फाड्या फाड्या करते.
ते बॉडी बिल्डर आहे. दोघ जण उचला.
तसं करी जाऊ नको ना, कारनामे नवे नवे. हा आता नाही पाडायचा, गावात न्यायचेत ना मम्मीला खायला. तुला बी तुला सोलून देते, सोलून सोलून देत नाही का ती गावात मम्मा?
सगळं अंग भरवीन ते आता
मम्मा गावात देत नाही का तुला? सगळे आंबे संपले, अंग भरित म्हणून माझ्या वासराला तिने एक दिला नाही. तशी करीत होती तू, अंग भरवी जाऊ नको ना. चिरून देऊ का तुला चिरून? नुसता बघायला आणि पप्पी घ्यायला लावती होय, आणि खाऊन देत नाही का? कशामुळे खाऊन देत नाही ती? ते असं अंग भरत म्हणून होय, हे भरत होय. भरवी जाऊ नको ना शर्ट, तू शर्ट नको ना भरवी जाऊ. बघ भैया बिचाला राग राग तो पाड पाडले येड्यावणी करतो म्हणून त्याच्या माईने तिकडे बोलवलं त्याला. आता चालला भेन भेन राग राग चालले ना ती हानी ना त्याची मम्मी.
तू त्याला मारितो, केस ओढतो.
तू किती येड्यावणी करतो.
त्याला खाली पाडितो.
नाही ना करायचा मग हाका मार त्याला.
जोरात.
बघ बाबा.
जोरात.
गप आणलंच तुला.
गेला का चांगला पाडवायला बाबा.
तुमच्या दोघाच्या मध्ये त्या पाड तिथून डोक्यावर आणायचं आणि इथं येऊन तुमचं वेस्टेज झालं.